आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते यादवराव भवरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सम्राट अशोक नगर येथे पार पडलेल्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याला माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, माजी नगराध्यक्ष मोहनराव मोरे, सत्यनारायण कुलथे, शरद कुरे, अशोक धबाले, माजी उपनगराध्यक्ष उत्तम भैया खंदारे, देवराव खंदारे, शरद कापसे, प्रशांत कापसे, मेहबूब कुरेशी, अख्तर कुरेशी, advocate Dakhore, advocate Suryakant Kale, advocate Asit Palakrao, advocate Pandurang Kapure, advocate Khare, advocate Bharatiya Shaikh Mohsin Shaikh Bashir Suravase, Faujdar Arun Mukhedkar, Shri Pawde, Manoj Ubade, advocate Kirde, advocate Parve, doctor Sandeep Jondhale, Arun Bhagat, Nagesh Ingale, Narayan Kadam, Pandurang Nirmale, Shri Kamble, Kishor Bharne, Patil sir, Amjad Qureshi, Shaikh Javed भाई, सुनील कांबळे, प्राध्यापक मोरे, मुकुंद पाटील, सुनील भरणेसह आदींची उपस्थिती होती. भवरे परिवाराच्या वतीने यादवराव भवरे यांचा वाढदिवस केक कापून आणि त्यांचे औक्षण करून साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवर, मित्र परिवार, पाहुणे मंडळी यांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. तर अतिशय आनंदाच्या वातावरणात हा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भवरे परिवाराने परिश्रम घेतले. तर कार्यक्रमासाठी पुसद, उमरखेड, नांदेड, हिंगोली, हिमायतनगर यासह आदी गावातून पाहुणे, मित्र परिवार आणि सगळ्यांनी हजेरी लावली होती. तर अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम हा आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला.
उपाध्यक्ष सन्माननीय यादवरावजी भवरे यांचा 70वा वाढदिवस साजरा होत आहे. यासाठी सर्व प्रतिष्ठित माणसं, माजी नगराध्यक्ष उत्तमरावजी कदम, माजी नगराध्यक्ष शरदरावजी कुरे, आमचे सत्तू सेठ, माजी नगराध्यक्ष सत्तू सेठ, आमचे नारायणराव पाटील, सदस्य नगरपालिकेचे धवाले साहेब उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीत आणि आमचे सर्व नातेवाईक उमरखेड, मुदूळ आणि नांदेडचे या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा 70वा वाढदिवस आमच्या सन्माननीय यादवराव भवरेचा साजरा होत आहे. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही सर्वांची सदिच्छा आहे. त्यांना ही आशीर्वाद देण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र आलेली आहे. तसेच विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे आज आमच्या सन्माननीय यादवरावजी भवरे यांचे नेते सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा राज्यमंत्री म्हणून भारताच्या संसदेमध्ये त्यांची नेमणूक झालेली आहे. हा एक आनंद द्विगुणित होत आहे, कारण सन्माननीय भवरे साहेबांना एवढं मानतात ते आणि ते भारताचे राज्यमंत्री झालेले आहेत. हे एक आनंद या ठिकाणी साजरा होत आहे आणि आमच्या सन्माननीय भवरे साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी भगवान बौद्धचरणी प्रार्थना करतो आणि दिवसेंदिवस त्यांच्या जीवनाची प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
माननीय यादवरावजी भवरे, आमचे एक दादा, एक महान समाजसेवक, या उद्घाटन सोहळे यांच्या वाढदिवस सोहळ्यात आम्ही सहभागी झालो, त्याचा फार मोठा आनंद वाटतो. त्यांना पुढील आयुष्याच्या चांगली भरभराट हो आणि सामाजिक कार्यासाठी जास्तीत जास्त यांनी प्रयत्न करावेत आणि आपल्याला जे काही आजपर्यंत जे काही चांगल्या गोष्टी केल्या, चांगल्या लोकांना मार्गदर्शन केलं, समाजाच्या अनेक हितासाठी ज्यांनी आजपर्यंत धडपडले, तेही यापुढे जास्तीत जास्त करावेत. याकरता गौतम बुद्धाच्या चरणी त्यांना अशीच सदिच्छा व्यक्त करतो की त्यांना जास्तीत जास्त उदंड आयुष्य लाभो, एवढीच ईश्वरचरणी, गौतम बुद्ध बाबासाहेब चरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
मार्गदर्शक, आमचे श्रद्धास्थान माननीय माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष यादवरावजी भवरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज सर्वजण इथं जमलेलो आहोत. सर्वजण हर्षोल्लासानं आपण आज काकाचा वाढदिवस साजरा करत आहे. काकातून असं खूप काही प्रेरणा घेण्यासारखं आहे. काका एक धगधगती ज्वालामुखी आहे. काका आमच्यासारख्या नौजवान माणसांना प्रेरणा देतात आणि त्यांचे जे वय आज जरी 70 वर्षाचा वाढदिवस साजरा करत आहोत, पण हे 70 वर्षाचे वाटत नाहीत. आजही ते 18-19 वर्षाचे त्याच्या कामाहून त्याला दाखवून दिलेलं आहे. त्यावेळेस आहे ना, आंबेडकरी चळवळमध्ये कुठल्याच कोणाला काही वाहन फिवाहन नव्हतं. त्यावेळेस यांनी आहे ना यांच्या जवळचे जे LP दोन वाहनं होते, ते वाहन यांना देत होते. कुठं हे केलं नाही, जेलमध्ये पण राहून आलेलं आहे. असे आमचे प्रेरणास्थान काका यादवरावजी भवरे यांना 70व्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. असंच हे आम्ही सेंचुरी हे करावे, 100वी वाढदिवस असा साजरा करावे, आमची अशी माझ्याकडून अशी शुभेच्छा.
संभाजी भवरे यांचा आज वाढदिवसाचा कार्यक्रम आहे आणि माझ्यातर्फे, चुडावा पोलीस स्टेशनतर्फे यांना लाख लाख शुभेच्छा आणि यांचं आयुष्य असंच फुलत राहो आणि दीर्घ आयुष्य चिरायू व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि असंच आम्हाला सानिध्य लाभावं त्यांचं ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
साहब का जन्मदिन बोलतो की 70वा, 70 वर्ष झाले त्यांना. अजून माझी इच्छा आहे की अल्लाह ने, परमात्मा ने कि 100 साल की उम्र उनकी हो, अच्छी तबीयत रहो. मैं शुभकामना देता हूँ उनके पूरे परिवार को और उनका इस्तकबाल किया मैंने, लंबी उम्र हो. मैं इतना बोल के अपने दो शब्द.
धन्यवाद.
शुक्रिया.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Baba, happy birthday to you. Bar बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Baba, happy birthday to you. Happy birthday Baba, happy birthday Baba, happy birthday.
धन्यवाद.